नमस्कार. आमचा एक छोटा कलाकार, एक मित्र, एक चांगला जिगरी दोस्त, एक महाराष्ट्राचा रील स्टार ह्या क्षेत्रात तो प्रगती करत आहे. तर आपण त्याची ओळख करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
नवनाथ तुकाराम Anuse.
काय करता तुम्ही?
आपलं छोटंसं कॉमेडी व्हिडिओ करतो मी, वेब सिरीज करतो आणि पुढं पुढं जनतेला हसवायचं काम हे माझ्या मनात पहिल्यापासून बिनलेलं आहे. हे मी करणार.
मग आता तुमच्याच इन्स्टाला आयडी आहे का?
आहे ना.
इन्स्टाच्या आयडीचं नाव सांगा, प्रेक्षकांना आमच्या कळू द्या.
माझं इन्स्टा ID आहे Navnath Anuse .1 असं ID, माझी ID number आहे.
तर त्याच इन्स्टा आयडीला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. असे आमचे मित्र Navnath Anuse भावी रील स्टार म्हणून त्यांना एक दिवस तुम्ही बोलवणार असं शब्द देतोय. धन्यवाद.
धन्यवाद.